काल आपण सर्वांनी, माझ्यासह सर्वांनीच पाहिलं असेल की काल एक सर्वसामान्य कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, ज्याने दोन हजार दोन पासून पक्षाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली, कार्याला सुरुवात केली आणि तो सर्वसामान्य कार्यकर्ता एक जिल्ह्याचा उपाध्यक्ष, युवा मोर्चा जिल्ह्याचा उपाध्यक्ष, नगरसेवक, स्थायी समिती सभापती ते आज प्रदेशाध्यक्षपर्यंत पोहोचलेला आहे. आम्हाला अभिमान आहे आमच्या पार्टीचा की आमची पार्टी ही लोकशाही मार्गाने चालते. कोणत्याही पद्धत पद्धतीची घराणेशाही आमच्या पार्टीमध्ये केली जात नाही. लोकशाही पद्धतीने सर्व पदाधिकारी निवडले जातात आणि काल आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, आमचे लोकप्रिय दादा श्री रवींद्र दादा चव्हाण यांची काल प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. त्यामुळे माझ्यासह महाराष्ट्रातील प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याला खूप आनंद झाला आहे आणि आम्ही आज दिवा मंडळातर्फे दिव्यामध्ये आनंदोत्सव साजरा करत आहोत.